नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आता मी आलो आहे मित्राबरोबर मुठे पकडण्यासाठी. तर चला, आता आम्ही आहोत नदीच्या बाजूला, इकडे कलंबोली गावाच्या पाठीमागच्या साईडला आहोत आम्ही. तर चला, आता आम्ही तुम्हाला मुठे भेटतात का ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि मुठे कसे असतात ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आमच्या इकडून ते. मंडळी, हे पहा, अशा रस्त्यामधून जायला लागतो आणि इकडे असं फिरायला लागणार. आता भेटतात काही नाही भेटत ते माहिती नाही आपल्याला, पण चला आता जाऊन आपण बघूया. पाऊस असला की भेटतात, आता पाऊस तर पडत नाही त्याच्यामुळे माहिती नाही आपल्याला भेटली की नाही. मंडळी, गावात किती आहे पहा, भरपूर गावात उंच झालेलं आहे. मंडळी चला, अजूनपर्यंत आपल्याला काय भेटलं नाही. बऱ्यापैकी आपण पुढे चालत आहोत आणि अजून काहीच भेटलेलं नाही आपल्याला. चला आपण पुढे जाऊया आणि बघूया.
खाली खाली खाली
झाली आहे, खाली उतरा, नंतर उतरू ना आपण. पुढून उतरायचं म्हणजे इथनं उतरायचं नको, इथनं पुढून जाऊ चल.
पुढून जायला लागेल.
अजून मंडळी, अजून आम्ही आता चालतो आहोत. आता त्या साईडला आम्ही दुसऱ्या साईडला आलो आहोत. हे पहा, इकडं अशी जागा आहे आणि असे शोधायला लागतात. मंडळी, एकदा शांतपणे तुम्हाला आवाज दाखवतो, किती आवाज आहे पहा पक्ष्यांचा. किती छान आवाज आहे ना मंडळी. मंडळी, हा पहा मोठ्या, पण हा एकदम छोटा आहे, त्याच्यामुळे आपण घेत नाही याला. मंडळी, इकडे शेतामध्ये पाणी किती आहे पहा आणि इकडून जी जमीन कोण लावत नाही, वसाड आहे, त्याच्यामुळे गवत पण खूप झालेलं आहे. मंडळी, हे पहा खेकड, आमच्याकडे खेकड बोलतात. चिंबोरी वेगळी असते आणि खेकड वेगळी आहे. काय ठिकाणी कुर्ली देखील बोलतात याला. बेडूक, बेडूक पहा मंडळी, बेडूक
म्हणजे उडायला नको.
मंडळी, हा आहे बेडूक. मंडळी, इकडे देखील पहा किती जण आहेत मुठ्यांसाठी. मंडळी, हे पहा इकडे चिंबोऱ्या देखील यांना भेटलेले आहेत. हे पहा मंडळी, चिंबोरे भेटले तिकडे. मोठे नाही भेटले पण चिंबोरे भेटलेत. एक मोठे आहे.
मंडळी, हा आहे आमच्या कलमुळवाडीमधला मुलगा आणि ते चिंबोरे आणि मोठ्यांसाठी का चाललेत, त्यांना भेटलेत, त्यांचं तर काम झालं आता.
ते पाऊसच नाही तर ते तरी काय करतील.
मंडळी, पहिलाच मोठे आपल्याला भेटलेला आहे आणि बघा कसं चावायला बघतोय. मंडळी, हा पा पहिला मोठ्या, आता पहिला भेटलेला आपण पिशवीमध्ये ठेवूया. दिसले इकडे बघ मंडळी, या आता आपण पाहू आपल्याला एक मोठे भेटले आहे आणि आता पण दोन चिंबोरे भेटले आहेत. आता इकडे नाला दिसतो आपल्याला, किती वंड आहे काय कसं काय माहिती नाही. हे पहा छोटासा नाला इकडे, आपण त्याच्यामध्ये, अरे बापरे
अरे नको नको नको, निघेल का चप्पल?
मंडळी, इकडे बा पाय किती गेला वंड. मंडळी, इकडे बॅटऱ्या दिसत ना तेवढं मोठे शोधण्यात आलेले आहेत. हे पहा इकडे भरपूर जण आले आहेत, पण पाऊसच नाही आणि पाऊस पडून असं वाटत देखील नाही आता.
हा, याचाच पावर वाढली, ड्युटी कमी झाली.
पक्ष्यांचा आवाज भारी आहे ना मंडळी. या साईडला देखील पहा किती जण आहेत, भरपूर आहेत. तिकडे देखील भरपूर आहेत. हे पहा, म्हणजे प्रत्येक साईडला भरपूर माणसं आहेत.
झूम करून दाखव.
दिवस आहे का मंडळी? इथे साप आहे. हे पहा मंडळी,
दिवड्या आहे दिवड्या,
गेला आतमध्ये आता. मंडळी, आता आपण रिटर्न फिरलो आहोत, कारण का तिकडे
फारशी दलदल आहे.
खूप दलदल वाटते, पाय आतमध्ये जातात भरपूर मातीमध्ये, त्यामुळे आता आपण रिटर्न फिरलो आपण. काय आहे
ते पक्षी घे ना.
मंडळी, हा पक्षी पहा, कोणता पक्षी आहे नक्की माहिती, उद्या आहे उद्या नको ना.
नको, त्याला दिपवते म्हणजे जात्या नाही.
हां, आता मंडळी हे बघा, हे पहा मंडळी, कोणता पक्षी आहे माहिती नाही आपल्याला, छोटा पिल्ला आहे, त्याला देखील आता जाऊन देऊ आपण,
लावरी नाही ना ही?
माहीत नाही. भेटूया. हे पाय नको टाका. आपल्याला इथे एक देखील मोठ्या भेटलेला आहे, हे पहा, पण त्याला मी पाय लावला आणि दुसरा पण देखील हे बघा इकडे देखील होता, त्याच्यामुळे आपल्याला पायामध्ये ठेवावं लागेल त्याला. हां, हे पहा मंडळी, मोबाईल दिसतोय. छत्री आपली छत्री
आहे मागे.
मंडळी, इथे देखील मोठे आहे बा. हे पहा मोठ्या. मंडळी, हे बघा कसा पलतो इकडे. हे पहा मंडळी, मोठ्या कसा पलतोय. मंडळी, आता आम्हाला थोडेफार मोठे भेटले आहेत. आता आम्ही तुम्हाला ते बाहेर गेल्यानंतर दाखवतो. आणि माझ्याबरोबर आहे सचिन. सचिन कुठे? इकडं इकडे सचिन आहे माझ्याबरोबर. आता चला, आता तुम्हाला पुढे दाखवतो आम्ही किती भेटतात ते. आता तर माहिती नाही भेटतील म्हणून. आता आम्ही घरी जायला बहुतेक निघत आहोत. मंडळी, आत्ता मी आलो आहे नदीमध्ये. आता मुठे शोधून तर आलो, आता नदीमध्ये चिंबोरी शोधण्यासाठी. आता बघूया आपल्याला चिंबोरी नदीमध्ये भेटत आहेत का. तुम्हाला दाखवतो, नदीमध्ये आहे आता मी. मंडळी, हे पहा, आता आहे मी नदीमध्ये आणि तिकडे आमचा संदेश आणि ऋतिक आहे तिकडे बत्तीवरती आले ते दोघे. मंडळी, हे पहा पाणी किती, पाणी भरपूर आहे नदीला, पाणी आज भरपूर आहे. आणि आता आम्ही नदीमधून चालत आहोत, चिंबोरी शोधत आहोत कुठे भेटते का आम्हाला. आपल्या बॅटरीचा उजेड कमी झालेला आहे, तरी पण आपण पाहत आहोत काय भेटतोय का आपल्याला.
बोल काय ते.
मंडळी, आता आम्ही मुठे शोधून घरी जायला निघत आहोत. तर आता तुम्हाला मी मुठे दाखवतो पहिल्यांदा. इकडे माझ्याबरोबर सचिन आहे. हे पहा मंडळी, मुठे दाखवतो तुम्हाला. हे पहा मंडळी, मुठे इकडे. जेवढे मोठे आम्हाला भेटले आहेत, एक 10-12 मुठे तर नक्कीच भेटले आम्हाला. तर आता आमचं काम तर झालेलं नक्की. आता पाऊस तर जास्त आला नाही, नॉर्मल आला पण गेला परत. तर मंडळी चला आता मंडळी, आता आपण ही व्हिडिओ इथेच थांबवत आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला असे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला मंडळी, बाय बाय मंडळी.